नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. Shivsena भवनमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुस्लिमांचा मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये त्यांनी असं काही आवाहन केलं जे आवाहन त्यांनी याच्यापूर्वी ना कधी भाजपला केलं होतं ना एकनाथ शिंदे यांना. उद्धव ठाकरे असं म्हणाले की आधी झालेलं सगळं विसरा, संविधान वाचवण्यासाठी आपण एकत्र येऊ, नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एकत्र येऊ, कारण ही निवडणूक जर नरेंद्र मोदी जिंकले तर कदाचित ही देशातली शेवटची निवडणूक ठरेल. उद्धव ठाकरे यांनी घातलेली ही साद बहुधा मुस्लिम बांधवांपर्यंत पोहोचलेली आहे, कारण या मेळाव्यामध्ये उपस्थित असलेल्या एका रिझवान कुरेशी नामक इस्माने असं मत व्यक्त केलेलं आहे की उद्धव ठाकरे यांचे विचार शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्यापेक्षा वेगळे आहेत, उद्धव ठाकरे हे पुरोगामी आहेत. थोडक्यात उद्धव ठाकरे यांनी हे जे काही लोटांगण घातलेलं आहे त्याचा पुरेपूर फायदा उबाठा शिवसेनेला झालेला आहे. Shivsena भवनमध्ये उद्धव ठाकरे यांनी जो मुस्लिम मेळावा आयोजित केला आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आपल्याला पाठिंबा द्यावा अशी मुस्लिम बांधवांकडे मागणी केली. उद्धव ठाकरे यांची ही मागणी कोणत्या शर्तीवर झालेली आहे? उद्धव ठाकरे मुस्लिमांचा कट्टरवाद कुरवाळणार की मुस्लिम उद्धव ठाकरे यांच्या तथाकथित हिंदुत्वाला पाठिंबा देणार, ही बाब पुरेशी स्पष्ट झालेली नाही आहे. उद्धव ठाकरे यांनी मुस्लिमांचा मेळावा घेतला, या मेळाव्यामध्ये त्यांनी मुस्लिम बांधवांशी संवाद साधला, याच्यामध्ये अजिबातच काही वाईट नाही आहे. परंतु या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी मुस्लिमांसमोर जे लोटांगण घातलेलं आहे त्याचा मात्र निषेध आहे. उद्धव ठाकरे भाजपला वारंवार सांगतात की भाजपने आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. उद्धव ठाकरे मुस्लिम बांधवांच्या समोर जर बोलले असते की मी हिंदू आहे, हिंदुत्व ही आमची भूमिका आहे, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे आणि या भूमिकेला तुम्ही पाठिंबा द्या, तुम्ही माझ्या पाठीशी येऊन उभे राहा, अशी भूमिका जर उद्धव ठाकरे यांनी घेतली असती तर उद्धव ठाकरे यांच्या या भूमिकेचं स्वागत करता आलं असतं, उद्धव ठाकरे यांना खांद्यावर घेता आलं असतं. परंतु उद्धव ठाकरे यांनी असं काही केलेलं नाही आहे. भाजपला सुद्धा मुस्लिमांचा पाठिंबा नको आहे अशातला काही भाग नाही आहे. भाजपला मुस्लिमांची मतंसुद्धा हवी आहेत आणि याच्यासाठी भाजप नेते वारंवार मुस्लिम समुदायाकडे पाठिंब्याची मागणी करत असतात, परंतु याच्याआधी भाजपला कधी आपली भूमिका सोडावी लागली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तर घोषणा दिलेली आहे सबका साथ सबका विकास, परंतु याच्याआधी त्यांना कधी आपल्या हिंदुत्वाच्या विचारापासून फारकत घ्यावी लागली नाही, कधी अजान स्पर्धा भरवाव्या लागल्या नाहीत. राम मंदिराची निर्मिती करणार, तीनशे सत्तर कलम हटवणार आणि समान नागरिक कायदा लागू करणार या घोषणा वर्षानुवर्ष भाजपच्या घोषणापत्राचा अविभाज्य भाग राहिलेला आहे. त्यापैकी दोन घोषणा भाजपने प्रत्यक्षात आणल्यासुद्धा, राम मंदिराची निर्मिती केली, कलम तीनशे सत्तर हटवलं. आता नव्या संकल्पपत्रामध्ये भाजपने समान नागरिक कायदा लागू करणार अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. कट्टरवाद्यांचा प्रचंड विरोध असून सुद्धा भाजपने सी ए कायदा अंमलात आणला. भाजपने मतांसाठी झुकणार नाही, मतांसाठी कोणाचंही लांगुल चालन करणार नाही हे आपल्या भूमिकेने स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे, वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. भाजपची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे आणि त्यामुळेच कदाचित आधी झालेलं सगळं विसरा अशी भाषा भाजप नेत्यांना कधीही उच्चारावी लागली नाही. याउलट उद्धव ठाकरेंचं आहे. उद्धव ठाकरे राम मंदिराची निर्मिती होत असताना सतत नकारात्मक विधानं करत होते. अलीकडेच पालघरमध्ये त्यांची जी सभा झाली त्या सभेची सुरुवात करताना हिंदू हा शब्द त्यांनी गिळला. तरी सभेची सुरुवात अशी केली की माझ्या तमाम बंधूंनो, मातांनो, भगिनींनो, हिंदू हा शब्द त्यांच्या तोंडून फुटलाच नाही. याच पालघरमध्ये दोन साधूंची अत्यंत निघृण हत्या करण्यात आली होती, त्यांना ठेचून मारण्यात आलं होतं. त्या हत्याकांडाबद्दल सुद्धा उद्धव ठाकरे या सभेमध्ये एक अक्षराने सुद्धा बोलले नाहीत, कारण कदाचित समोर उपस्थित असलेल्या लोकांना वाईट वाटेल, कारण हे लोक हिंदुत्ववादी नव्हते, हे सगळे पुरोगामी विचारांचे लोक होते. उद्धव ठाकरे सातत्याने मुस्लिमांना पटवून देण्याचा प्रयत्न करतायत की माझी भूमिका मुस्लिम धार्जिणी आहे, हिंदुत्वाशी माझा काही संबंध नाही आहे. आणि उद्धव ठाकरे आपल्या संकेतातून वारंवार हे जे सांगण्याचा प्रयत्न करतायत ती भावना कदाचित मुस्लिम बांधवांपर्यंत पोहोचली सुद्धा आहे आणि मुस्लिम बांधवांना पूर्णपणे खात्री पडलेली आहे की उद्धव ठाकरेंचा आणि हिंदुत्वाचा काडीचाही संबंध नाही आहे. उद्धव ठाकरे जे मुस्लिम बांधवांकडे वारंवार डोळा मारत होते, इशारा करत होते, तो इशारा आता त्यांच्यापर्यंत बरोबर पोहोचलेला आहे. उद्धव ठाकरे हे पुरोगामी नेतृत्व आहे, याच्यावर मुस्लिम बांधवांनी ठाम विश्वास ठेवलेला आहे, मुस्लिम बांधवांना खात्री पडलेली आहे. आता आपण उहापोह करूया की आधी झालेलं सगळं विसरा म्हणजे नेमकं काय विसरा याचा. आधी झालेलं सगळं विसरा म्हणजे शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांना विसरा, Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मांडलेले जहाल विचार विसरा, Shivsena प्रमुखांचं हिंदुत्व विसरा. उद्धव ठाकरे कदाचित त्यांच्या कृतीतून सांगण्याचा प्रयत्न करतायत की Shivsena प्रमुखांचं हिंदुत्व मी कधीच विकलेलं आहे, त्याच्यामुळे खात्री बाळगा आणि माझ्या पाठीशी उभे राहा. एकोणीसशे ब्याण्णव साली मुंबईमध्ये भीषण दंगा झाला होता. उद्धव ठाकरे वारंवार असं सांगत फिरतात की या दंग्यामध्ये हिंदूंना शिवसेनेने वाचवलं. आता हिंदूंना वाचवलं म्हणजे नेमकं कोणापासून वाचवलं, तर ते जातांध मुस्लिमांपासून वाचवलं, कट्टरवादी मुस्लिमांपासून वाचवलं, दंगेखोर मुस्लिमांपासून वाचवलं. हे सांगण्याचं धाडस आज उद्धव ठाकरेंमध्ये उरलं आहे का? जर असेल तर त्यांनी ते स्पष्टपणे सांगावं. हिंदू मतदार यंदाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतांची भीक घालणार नाही हे उद्धव ठाकरेंना पुरेसं कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळे त्याने मुस्लिमांच्या समोर मताचा कटोरा फिरवण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे. त्याच्यासाठी उद्धव ठाकरे संविधानाची ढाल पुढे करतायत. उद्धव ठाकरे असं म्हणतायत की संविधान वाचवण्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे. उद्धव ठाकरेंनी एकदा या मुस्लिमांना स्पष्टपणे विचारलं पाहिजे की त्यांना संविधान हवं आहे की त्यांना शरिया हवा आहे. शरियाचा ते धिक्कार करू शकतात का, हे उद्धव ठाकरे यांनी मुस्लिमांना विचारण्याची गरज आहे. बरं, ही मुस्लिम धार्जिणी भूमिका उद्धव ठाकरे यांनी आता लोकसभा निवडणुकीसाठी स्वीकारली आहे असं सुद्धा काही नाही आहे. जेव्हा महाविकास आघाडीची महाराष्ट्रामध्ये सत्ता होती तेव्हा उद्धव ठाकरे यांचे अनेक निर्णय हे हिंदू विरोधी होते. त्यांच्याच काळामध्ये शर्जील उस्मानी नावाचा भामटा एल्गार परिषदेमध्ये आला आणि हिंदू धर्म हा सडलेला धर्म आहे अशा प्रकारचे उद्गार काढून गेला. उद्धव ठाकरे यांच्या पोलिसांनी, उद्धव ठाकरे यांच्या गृहखात्याने या शर्जील उस्मानीला मुकाट जाऊ दिलं, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही.
अमेठी हा राहुल गांधी यांचा परंपरागत मतदारसंघ होता, परंतु या मतदारसंघातले हिंदू बांधव आपल्याला कोणत्याही परिस्थितीत मतदान करणार नाहीत, आपल्याला पराभूत करणार याची खात्री झाल्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये राहुल गांधी यांनी अमेठी सोडली आणि मुस्लिम बहुल वायनाडची वाट पत्करली. उद्धव ठाकरेंचं सुद्धा नेमकं हेच झालेलं आहे. उद्धव ठाकरेंना आता खात्री झालेली आहे की हिंदू मतदार त्यांच्या बोगस हिंदुत्ववादी भूमिकेमुळे आता आपल्याला उभा करणार नाही आहे, त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मुस्लिम मतं आपल्या झोळीत पाडून घेण्यासाठी उद्धव ठाकरे यांची अखेरची धडपड सुरू आहे. माझा बाप चोरला, माझा बाप चोरला असं जिथे तिथे बोंबलत फिरणाऱ्या उद्धव ठाकरेंना आपल्या बापाचा विचार गहाण टाकताना जनाची नाही मनाची तरी शरम वाटली पाहिजे होती. मुस्लिम मतांसाठी त्यांनी हिंदुत्वाचा टिळा पुसलेला आहे आणि तिथे पुरोगामी भस्म रगडलेला आहे. असं नाही आहे की Shivsena प्रमुखांच्या आजूबाजूला मुस्लिम नव्हते. साबीर शेख हे तर पहिल्या शिवशाही मंत्रिमंडळामध्ये कामगार मंत्री होते, परंतु साबीर शेख हे कट्टर हिंदुत्ववादी होते आणि कामगार मंत्री राहिल्यानंतर सुद्धा त्यांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये कोणताही बदल झाला नव्हता. साबीर शेख हे फाटकेच राहिले होते. साबीर शेखांच्या हिंदुत्वाचा Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांना जबरदस्त अभिमान होता. आज उद्धव ठाकरे यांच्या आसपास असे किती साबीर शेख आहेत याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी देण्याची गरज आहे. मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे रिझवान कुरेशी नावाचा एक युनियन लीडर या मुस्लिम मेळाव्याला उपस्थित होता आणि त्याने उद्धव ठाकरेंच्याबद्दल जे काही सांगितलं की उद्धव ठाकरे आणि Balasaheb Thackeray यांचे विचार वेगळे आहेत, उद्धव ठाकरे हे पुरोगामी आहेत. हे वृत्त सविस्तर लोकमत या दैनिकामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे, म्हणजे आपण वाचू शकता. तर या पुरोगामी शब्दाचा अर्थ नेमका काय? पुरोगामी म्हणजे हिंदू श्रद्धास्थानांची खिल्ली उडवणारा, हिंदू श्रद्धास्थानांना अपमानित करणारा, हिंदूंना अपमानित करणारा आणि मुस्लिमांसोबत लाळ गाळत फिरणारा. महाराष्ट्रातले प्रसिद्ध पुरोगामी नेते कोणते तर ते शरद पवार आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत. आणि आज उद्धव ठाकरे शरद पवार, जितेंद्र आव्हाड यांच्या रांगेत जाऊन उभे राहिलेले आहेत. महाराष्ट्राचं सुदैव की एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या चाळीस आमदारांनी उद्धव ठाकरे यांचा बाप चोरला, नाहीतर उद्धव ठाकरे यांनी Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांना जनाब Balasaheb Thackeray म्हणून घोषित करून त्यांच्या नावाने उरूस भरवायला सुरुवात केली असती आणि त्या उरुसामध्ये त्यांनी मुस्लिम मताच्या नावाने भीक मागितली असती. उद्धव ठाकरेंच्या या हिंदुत्वाबद्दल, त्यांच्या पलटीमार पवित्र्याबद्दल आणि मुस्लिम मतांसाठी सुरू असलेल्या उठाठेवींबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून बोललो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.